नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंडाला तंतोतंत आकार देण्याची ट्रिक जी आहे, जो फॉर्म्युला आहे तो या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पहा, नवीन शिकणाऱ्या ज्या काही आपल्या मैत्रिणी आहेत त्यांना परफेक्ट मुंड्याचा आकार जो आहे तो जमत नाही, पण मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी पॉईंट टू पॉईंट म्हणजे पहा सर्व पॉईंट घेऊन दाखवणार आहे. ते पॉईंट तुम्ही फक्त जोडत जरी गेला तरीसुद्धा तुमच्या मुंड्याचा आकार जो आहे तो एकदम परफेक्ट येणार आहे आणि किती साईजमध्ये तो कसा द्यायचा हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजावून सांगेल, जेणेकरून तुमचा यापुढे मुंड्याचा आकार जो आहे तो अजिबात बिघडणार नाही. इथे मी तुम्हाला 40 साईज घेऊन दाखवते. पहा 40, आणि मी याआधी 36 साईज शेअर केलेली आहे. या इथे मी तुम्हाला 40 साईजचं दाखवणार आहे. पहा, हा जो मी आता फॉर्म्युला तुमच्याशी शेअर करत आहे तो तुम्ही 7, 8, 9, 10 आणि 11 इंच गळ्यापर्यंत यूज करू शकता, याच्या पुढे नाही. पहा, 12 इंच 12.5 इंच जेव्हा गळा असेल त्यावेळेस जो फॉर्म्युला असतो तो वेगळा असतो. मुंढ्याला आकार देण्याचा फॉर्म्युला म्हणजे तिथे मुंड्याचे आकार जे आहेत ते वेगळ्या पद्धतीने दिले जातात, किंवा छोटा गळा असेल तर त्याचासुद्धा आकार जो आहे तो वेगळा दिला जातो. तर तुम्हाला 5, 6, 7 इंचाच्या गळ्याला मुंड्याला आकार द्यायचे असतील तर पहा, याच्या आधीचा जो व्हिडिओ आहे आपला मुंडा खोलीचा, त्यामध्ये मी तुम्हाला मुंढ्याला आकार कसा द्यायचा हे मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, 5, 6, 7 इंच गळा असताना. तर आता आपण हा जो फॉर्म्युला आहे या गळ्यांसाठी जास्त आपण गळे या पद्धतीचे कटिंग करतो. तर या गळ्यामध्ये जर तुम्ही आकार व्यवस्थित नाही दिले तर मुंड्यामध्ये घोळ येतो. अगदी पॉईंट टू पॉईंट मी तुम्हाला आकार द्यायला शिकवते, म्हणजे पहा तुमचा मुंडा बिघडणारच नाही. इथं मी शोल्डर घेणार आहे 5.5 इंच. व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप करू नका, पहा शेवटपर्यंत पहा. मी अगदी छोटे छोटे पॉईंट्स जे आहेत ते तुमच्याशी शेअर केलेले आहेत. इथे 5.5 घेतलं तर इथेही मी 5.5 इंच घेतलेलं आहे, म्हणजे ही जी लाईन आहे आपली ती तिरकी होणार नाही. आता इथं पहा, मुंड्याची उंची मी घेणार आहे 6 इंच, 40 साईज आहे तर शोल्डर मी घेतला 5.5 आणि मुंडा घेतलेला आहे 6 इंच. आणि इथे मी एक लाईन ओढून घेतली. 40चा चौथा भाग करायचा आहे, किती होतो 10. तर इथे मी 10 इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन. उंचीचं मार्किंग करून घेऊया पहिल्यांदा. पहा, आधी उंचीचं मार्किंग करून घ्यायचं असतं. तर इथं 14.5 उंची आहे, 15.5 इंचावरती मी मार्किंग करून घेतलं. तुमची जी काही उंची असेल ती तुम्ही इथं घ्या.
कंबर 32 आहे, त्याचा चौथा भाग होतो 8, त्यामध्ये मी 1 इंच टक्ससाठी घेतलं 9 इंच आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन. तुम्हाला स्टिचिंगमध्ये जास्त कपडा लागत असेल तर 2 इंच मार्जिन तर ठेवू शकता. गळ्याची रुंदी घेणार आहे मी फक्त 2.25 इंच. इथे शोल्डर उतरू नये म्हणून आपल्याला गळ्याची रुंदी जी आहे ती कमीच घ्यायची आहे, म्हणजे आपले शोल्डर उतरत नाहीत. पाठीमागचा गळा 10, 10.5 इंचावरती मी मार्किंग करून घेते आणि रुंदीला इथून मी 3.5 इंच गळा घेणार आहे. पहा, शक्यतो ब्रॉड गळेच असतात पाठीमागले आणि ट्रेंडसुद्धा आहे ब्रॉड गळ्यांचा. आणि अशा पद्धतीने हा आपला गळा झाला. इथे शोल्डरकडे डाऊन करायचं. पहा, बोट नेकमध्ये आपण मुंढ्याकडे डाऊन करतो इकडे आणि डीप नेकमध्ये आपल्याला शोल्डर इकडे गळ्याकडे डाऊन करायचे आहेत, म्हणजे शोल्डर उतरत नाहीत. इथे आता आकार देण्यासाठी पहा, इथे मी 40 साईज सांगत आहे, तर तुम्ही हा फॉर्म्युला सर्व साईजमध्ये वापरायचा आहे. ही जी आहे ती आहे मुंडेची आपली उंची. इथं 6 इंच मुंडा आहे, तर त्याचा असा मध्य करायचा. जर तुम्हाला मध्य करायला जमत नसेल तर जी काही मुंड्याची उंची आहे त्याचा असा टेप दुमडून असा तुम्ही मध्य करायचा आहे. पहा, ज्यांना मध्य समजत नाही त्यांनी अशा प्रकारे टेप दुमडून मध्य करायचं आहे. इथे अर्धा इंच डाऊन करायचं आहे. ते का डाऊन करायचं आहे पहा, जर तुमच्या मुंढ्यामध्ये घोळ येतो, पहा इथे घोळ येत असेल तर पहा तुम्हाला तिथे अर्धा इंच डाऊन केल्यानंतर तुमच्या तिथे या इथे पहा फिटिंग केल्यानंतर इथे काखेमध्ये घोळ येतो, तर तो घोळ अजिबात येणार नाही. त्यासाठी कंपल्सरी तुम्ही ते अर्धा इंच डाऊन करायचं आहे सर्व साईजमध्ये. इथून घेणार आहे मी 1.25 इंच. पहा, पाठीमागील मुंड्यासाठी मी घेतलेला आहे 1.25 इंच. तर इथे हे 1.5 इंच घ्यायचं नाही. तुमचा 1.5 इंचावरती इथं पॉईंट आला. पहा, आधीच आपला हा गळा जो असतो तो डीप नेक असतो, डीप आहे, त्यामुळे ब्लाऊज घातल्यानंतर आणि इथं जो टक्स असतो तो टक्स दिल्यानंतर हा गळा जो आहे तो पसरला जातो इकडे आणि शोल्डरसुद्धा मग इकडे असे खाली होतात आणि त्यामुळे 1.5 इंच घेतल्यामुळे इथं पहा इथं अशी रिंकल्स तयार होते, म्हणजे एक गुढी तयार झाल्यासारखी होते किंवा चुनी येते पहा, तर ती येऊ नये किंवा फुगा येतो पहा, तर तो येऊ नये यासाठी पहा आपल्याला इथं 1.25 इंचच घ्यायचं आहे. कारण मी आत्ताच सांगितलं ब्लाऊज घातल्यानंतर गळा पसरतो, हे जे आहे ते इकडे असं जातं, इथलं हे इथे जातं, शोल्डर इथे येतं आणि हे डाऊन होतं, हे असं थोडंसं डाऊन होतं तिरकं, त्यामुळे ही तर 1.5 इंच घेतल्यामुळे इथं गुढी पडते. तर त्यासाठी आपल्याला हे अंतर जे आहे ते डीपमध्ये कमी घ्यावं लागतं.
तर तुम्हाला लक्षातच आलं असेल की का ते 1.25 इंच घ्यायचं आहे. 40 साईज आहे म्हणून हा मी जो पॉईंट आहे इथे फक्त 1.25 इंच घेतलेला आहे. हा जो पॉईंट आहे तो फक्त आपला आकार जो आहे मुंड्याचा परफेक्ट यावा यासाठीच आहे, बाकी काही नाही. आणि जर तुमच्या मुंड्याचाच आकार परफेक्ट आला तर तुमच्या मुंड्यामध्ये अजिबात घोळ येणार नाही आणि परफेक्ट मुंडा बसेल. तर हा पॉईंट जो मी घेतला आहे तो सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. आता आकार देताना मी सर्व साईजमध्ये हा पॉईंट किती घ्यायचा हे सुद्धा सांगते, परंतु त्याआधी आपण आकार देऊन घेऊया. हा जो सेंटर आहे इथून जवळपास 0.75 इंच यायचं, 0.75. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुंड्याला आकार कसे द्यायचे हे सांगितलेलं आहे पहा, त्यामुळे तुमचे मुंड्याचे आकारसुद्धा बिघडणार नाहीत. परंतु ज्यांना अजूनही मुंड्याचे आकार जमत नाहीत त्यांनी असं पॉईंट टू पॉईंट आकार द्या. हा सेंटर केलाय त्यापासून मी असं पहा जवळपास 0.75 इंच सरळ आले आणि इथून परत हा आकार जो आहे तो आपल्याला द्यायचा आहे. पहा या पद्धतीने हे पॉईंट आहेत ते फक्त असे तुम्ही जोडत या, पहा आपोआप मुंड्याचा आकार जो आहे तो तयार होतो. पहा या पद्धतीने मुंड्याचा आकार जो आहे तो आपोआप तयार होतो. पहा या पद्धतीने हा पाठीमागील मुंडा तयार झाला. पहा सेंटर केलाय म्हणून तुम्ही इथून असे डायरेक्ट आकार द्यायचे नाही. इथं 1.5 घेतलं आणि तुम्ही डायरेक्ट असे आकार इथे ह्या फिटिंगला पहा, इथे असं जरी फिटिंगला तुम्ही जोडले ना तरी सुद्धा काय होतं, इथं जो एवढा कपडा शिल्लक राहतोय याचा घोळ येतो. प्लस इथं असंही तुम्ही पहा, इथं जरी 1.25 इंच घेतलं आणि तुम्ही डायरेक्ट या फिटिंगच्या पॉईंटवर जरी आकार नेऊन जोडला तरीसुद्धा तुमच्या मुंड्यामध्ये घोळ येणार आहे. असा आपला आकार जो आता मी आतमध्ये दिलेला आहे याच पद्धतीने आतमधून हा कपडा जो आहे आपला इथला हा कट होऊन निघाला पाहिजे, म्हणजे तुमच्या मुंड्यामध्ये घोळ येत नाही. इथं 1.25 इंच घेतल्यामुळे इथे सुद्धा तुमचा फुगा येत नाही आणि इथे सुद्धा फुगा येतो तो सुद्धा हे कट होऊन निघाल्यामुळे पहा येत नाही. दोन कारणं म्हणजे दोन इथं मी कारणं सांगितली कशा पद्धतीने. इथं तुम्ही 1.5 इंच घेतलं तरीसुद्धा तुमच्या मुंड्यामध्ये घोळ येणार आहे, किंवा तुम्ही डायरेक्ट असे फिटिंगपर्यंत आकार नेऊन जोडले तरीसुद्धा येणार आहे. आणि हे पॉईंट पहा इथं जरा डाऊन नाही केलं तरीसुद्धा इथं घोळ येणार आहे. असे आतल्या आतमध्ये जर तुम्ही आकार घेतले तर एकदम परफेक्ट मुंडा बसतो. अशा पद्धतीने पहा आतल्या आत आकार द्यायचे आहेत, असे बाहेरून डायरेक्ट असे आकार कधीही देऊ नका.
इथे पहा कोणी कोणी डायरेक्ट असे आकार देतं, डायरेक्ट पहा इथून असं हे असं आकार देतात पहा, तर ते अजिबात द्यायचे नाहीत. या पद्धतीने मी सांगितलंय, या पद्धतीने एकदा आकार द्या आणि ट्राय करा पहा, खूप छान असा मुंडा आपला बसतो. इथे पाव इंच मी आतमध्ये घेतलं आणि एक तिरकी लाईन ओढून घेतली. ओढल्यानंतर आपल्याला इथून घ्यायचं आहे 0.75 इंच. किती घ्यायचं आहे? 0.75 इंच. आणि पहा या पद्धतीने हे जोडायचं आहे इथे अशा पद्धतीने. हा झाला आपला पुढचा मुंडा. एकदम परफेक्ट असा मी मुंडा इथं दाखवला. आता इथून इथंपर्यंत जो मी 1.25 इंच पॉईंट घेतलाय तो सर्व साईजमध्ये किती घ्यायचा? 28-30 मध्ये इथला पॉईंट मी 1.25 इंच घेतलेला पहा, आकार परफेक्ट येण्यासाठी तो घ्यायचा आहे तुम्ही अर्धा इंच. 32-34 मध्ये सुद्धा तो पॉईंट घ्यायचा आहे. 28, 30, 32 मध्ये हा अर्धा इंच पॉईंट घ्यायचा. 34 आणि 36 मध्ये 0.75 इंच घ्यायचा आहे आणि 38 मध्ये 1 इंच. हा पॉईंट इथून मी आतमध्ये मुंड्याला परफेक्ट आकार यावासाठी जो पॉईंट घेतलाय तो मी सांगत आहे. आणि 40च्या पुढे तुम्ही तो 1.25 इंच घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही मुंड्याला आकार द्यायचे आहेत. ही पद्धत एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमच्या मुंड्याला आकार जे आहेत ते कसे आलेले आहेत. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.